हे वाले तुमचं.
10,000 रुपये.
10,000 रुपये.
बाबा, बंद करा लाईट सगळे.
काय लावलं होतं संगीता तू एवढं? मग इथे कोणी बसलं नाहीये, मग हे सगळे लाईट बंद करायचे का? Save electricity.
हा, पण इथे light bill नाहीये.
इथे light bill नाहीये? Light bill येतं ना इथे पण. इथे पण light bill येतं. इथे light bill नसतं भरलं ना तर लाईट आपले कापून टाकले असते, माहितीये का? लाईट आपल्याला देणार नाहीत मग.
आता आपण अंधार होऊन जाणार.
काय दिसणार पण नाही,
अच्छा, झालं का तयार तुमचं light bill?
हे आमचं आहे का light bill?
पण मम्मा, light bill म्हणजे काय असतं?
Light bill हे सगळे लाईट्स आपण लावले, कंदील लावतो, तू टीव्ही बघतोस.
सगळे जे लाईट्स लावतो ना, हा टीव्ही बघतोस, आंघोळ करताना गीझर.
त्याचंही बिल हे वाले तुमचं.
10,000 रुपये.
10,000 रुपये.
बाबा, बंद करा लाईट सगळे.
काय लावलं होतं संगीता तू एवढं?
बाबा, मायनस का जरा डिस्काउंट द्या ना थोडस.
मायनस करून देतोय वाटतं, कमी करून देतो, डिस्काउंट द्या light bill मध्ये.
आई, कशाचं बिल येते? एसी लाईट्स अजून कशाचं येतं?
बघ, मी तुला सांगते, ली.
अच्छा, लिहितोय का तो?
सगळ्यात पहिले टीव्ही. हा, तो नोट डाऊन करून घेतोय.
बिल बनवतोय का?
हा, बिल TV.
टीव्ही.
Okay.
हा,
आपले फॅन्स, ट्यूबलाईट्स. आता इथे आपल्या हॉलमध्ये हे झुंबर आहे ना, ते
झू झू
झेड जे लिहिजे, हा बरोबर, झेड लिहिजे बिल.
झुझू. त्याच्यानंतर कंदील लावलेत आता आपण, मग कंदील. त्याच्यानंतर आपल्या कॅबिनेट्सला आपण छान लाईट लावून घेतले.
हा, असं
कॅबिनेट.
आता खाली लिही.
कॅबिनेट आता बंद केलेत आपण.
त्याच्यानंतर हे बघ, इथे आपण चार्जिंगला लावतो ना phone
Phone charger,
चा चा हा.
चार्जर्स. आपलं तिथे वायफायचा
AC,
ए
राउटर आहे. त्याच्यानंतर किचनमध्ये आपला फ्रीज आहे, वॉशिंग मशीन, आई मिक्सर लावते
वा
mixer, बाथरूममध्ये गिझर आहे, आंघोळ करताना गिझर.
कधीतरी. हा,
गिगीज
जी मला वाटलं बेसिक आता तुला एवढं ठीक आहे, बट बघ किती.
त्याच्यानंतर हा तुला एवढं हे बघ, बघितलं, हे एवढ्या सगळ्याच आपल्याला बिल येतं.
लॅम्प.
म्हणून काय करायचं माहितीये, जिथे आपण नसू ना तिकडचे लाईट्स बंद करायचे, किंवा आता तू टीव्ही बघत नाहीयेस तर तो स्विच बंद करून द्यायचा.
हा. हम्म हम्म हम्म
हा, बंद करून टाकायचं.
हम्म
हा, मी बघ मिक्सर कसं वापरून झालं की काढून टाकते ना, तेवढ्याच तेवढं वापरायचं.
हम्म
म्हणजे काय होतं, आपल्याला बिल कमी येतं.
आ
ही एवढी सगळी जी इलेक्ट्रिसिटी आपण वापरतो ना
ती वाचते
हा.
ती सुद्धा, हा, ती पण वाचते.
पण का वाचवायचं?
तू त्या दिवशी मला अंघोळ करताना जेव्हा मी साबण लावला आणि तू पटकन शॉवर बंद केला, तू का बरं बंद केला शॉवर सांग मग?
हा. हम्म. हा. सेव्ह हॉटेल.
हो की नाही, पाणी वाचावं, पाणी वाया जाऊ नये.
<laughs> हा.
तसंच इलेक्ट्रिसिटी सुद्धा आपल्याला नंतर वापरता यावी.
हा. हम्म.
बाकीचे किती सगळ्यांकडे इलेक्ट्रिसिटी वापरली जाते, सगळ्यांना ती पुरावी, ती वाया जाऊ नये.
म्हणून सेव्ह इलेक्ट्रिसिटी, जसं सेव्ह वॉटर
तसंच सेव्ह इलेक्ट्रिसिटी <laughs>
<laughs>
तशी सेव्ह इलेक्ट्रिसिटी.
तसंच असतं.
आणि सेव्ह गॅस पण करायचा. कुकिंग करताना जर आपण वापरत नसू गॅस तर बंद करून
येस,
वापरत नसू तर शेगडी बंद करायचा.
ठेवायचं. हा, बंद करून टाकायची, बरोबर.
किंवा जास्त हाय फ्लेम ठेवण्यापेक्षा मीडियम फ्लेम किंवा लो फ्लेम.
ऑन वरती ठेवताना त्याच्या बाजूला काहीतरी आहे, त्याच्यावरती ठेवायचं नाही.
हा, आणि हे जर सेव्ह केलं नाही तर हे सगळं संपून जाणार आणि आपल्याला पैसे पण जास्त भरायला लागणार, कळलं?
हा, लो फ्लेम. हा,
म्हणून हा 8,000 9,000.
8,000, 9,000.
8,000 9,000.
आपण तुला light Bill कळलं का काय आता?
हा.
कळलं ते काय light bill घेतो आपण?
आता कळलं तुला? आणि राहू आत्ता लहान आहे, तसंच मला आणि पुष्करला सुद्धा मगाशी आठवण आली की आमच्या लहानपणी सुद्धा आजी आजोबा, आई बाबा लाईट्स कुठे चालू असतील तर ओरडायचे आम्हाला की अरे ते लाईट्स बंद करा, कशाला चालू ठेवलेत. पण तेव्हा असं वाटायचं की अरे कशाला सांगतायत, एवढं काय त्यात. पण आता जेव्हा आम्ही बिल्स भरतो त्याची किंवा आम्ही आता त्या वयात आलेलो आहोत तेव्हा त्याचं महत्त्व कळतंय. आणि राहू तसा आत्ता लहान आहे, पण ते आता आमच्याकडनं त्याला सुद्धा आम्ही हळूहळू शिकवतोय. आणि तो स्वतःहून त्याला पण फार इंटरेस्ट असतो आणि तो त्या प्रत्येक गोष्टी आम्हाला विचारत असतो. त्याच्यामुळे आज त्याला आम्ही जसं सेव्ह वॉटर त्याने आम्हाला सांगितलं तसं असाच इलेक्ट्रिसिटीवरनं विषय निघाला होता. सो त्या गोष्टी आता आम्ही राहूला सुद्धा हळूहळू शिकवतो. <laughs> चला तर राहू बरोबर भरपूर गप्पा झाल्यात आणि मी आता माझ्या पुढच्या कामांना लागते. मेन म्हणजे डिनरच्या तयारीला. सो डिनरला आज मी करते भेंडीची भाजी आणि पोळी, थोडासा दुपारचा भात आहे, वरण आहे.
आई, पाणी हवं.
ओ बाय देते 2 मिनटं. त्यानंतर श्रीखंड, ठेचा आहे. सो आजचा आमचा डिनरचा बेत आहे. पहिले भेंडी छान पुसते आणि चिरायला घेते. हळू
राहू खेळून आलाय, फ्रेश सुद्धा झालाय. आणि आता
हळू घे घे.
आई पप्पा सुद्धा आताच आले थोड्या वेळापूर्वी आणि ते 2-3 दिवस त्या घरी होते, त्यांचं शूटिंग होतं.
हॅलो.
पण आज फायनली आता आज उद्या सुट्टी आहे, सो आलेले आहेत ते.
आज इथे स्थानापन्न झालेले आहोत.
हा हो,
आणि अंकिता आतमध्ये म्हणाली ना, डिनरच्या तयारीला लागते, चला निवांत शांत जेवण मिळणार आहे, तयार गरम गरम मस्त.
काय आज निवांत. हा, सून देणार आहे मस्त डिनर.
राहू बरोबर आता खेळणार पण आहे आम्ही आता.
येस, राहूचे पार्टनर्स आले.
खूप दिवसांनी.
बाबा, अरे बाबा, मी स्लीपर आता घातली पण ती छोटी होती.
हो, इथे सॉलिड थंडी आहे, स्लीपर्स घ्यायला. हे छोटे होते, तुला चेंज करूया आपण,
तिचं चेंज करावी लागणार आहे, नवीन
आता आपण एक काम करूया, एक बाहेर एक घरात, अशी दोन स्लीपर.
नवीन आणूया. हा, ते विंटर शॉपिंग राहिलंय ना, स्वेटर पण घ्यायचा आहे, स्लीपर्स घ्यायचे आहेत, घेऊया
नाही आणि
ते कॅप वालीच बेटर.
कॅपवाली.
माझं काय झालं, मी कायमच चप्पल घालते ना रे पायात, ती पूर्णच गेली आता, त्यामुळे आता ह्या वेळेला मला पण अरे
हा हा, पण इथे सॉलिड थंडी आहे. आम्ही काल चालायला गेलो ना तेव्हा सुद्धा खूप थंडी होती.
अरे बघ, माझ्या सकाळी स्कूलला जातात, आय्या आय्या,
थंडी आहे.
<laughs> स्कूलला जाताना ना खूप थंडी वाजते.
सकाळी आंघोळ केल्यावरती पाणी बंद करतो ना,
इथे काहीतरी जास्त आहे.
हा, थंडी सुरुवात स्कूलला
तेव्हा थंडी सुरू.
म्हणजे आता काय झालं, आम्ही ओलाने आलो तर मी मध्येच ना खिडक्या उघड्या ठेवल्या होत्या.
जाईपर्यंत. हा,
तर साधारण बदलापूरमध्ये जसे शिरलो,
अच्छा, हा,
बा बा बा, कुडकुड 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 व्हायला लागलं एकदम.
पटकन खिडक्या वरती केल्या मी.
जबरदस्त थंडी आहे.
प्रचंड थंडी आहे बाई.
हो, सॉलिड थंडी आहे.
तेव्हाच म्हटलं की इथे प्रचंड
आणि इथे सॉलिड थंडी पडलेली आहे. Weather updates.
काय पाणी थंड आहे ना?
बेकार थंड आहे रे.
<laughs> गार गार.
हे बघ.
हे बघ ना, ग्लोव्ज आणूया.
कशाला?
हो बाई, भांडी नाही घासवत, पाणी बघ किती चिल्ड होतं, बापरे.
पाण्यात हात नाही थांबत.
इथे पण असेल ना सील?
चिल्ड आहे मग पाणी.
मग
बापरे.
बर्फ आहे एकदम. होतो आणि भांडी घासताना होतो आपल्याला त्रास.
बर्फासारखंच लागतं अगदी. एक हे रात्रीची आणि एकदम सकाळी जी भांडी होतात ना ती कठीण असतात बाबा. थंडी पडल्यानंतर हे दोन प्रॉब्लेम होतात. एक म्हणजे लादी पुसताना फॅन फुल करता येत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे भांडी घासताना पाण्यात हात अजिबात जात नाही. कारण काय होतं, सकाळ जसं मी आता आईला सांगते की दुपारची भांडी होऊन जातात, पण रात्रीची ही जी वेळ आहे ही आणि सकाळची जी राहूचे म्हणजे डब्बा झाल्यानंतरची भांडी होतात ती घासताना प्रचंड गार पाणी असतं. सो आता तेच मी आणि आई म्हणतो, आई म्हणते सरळ ग्लोव्ज घालायचे अंकिता आणि भांडी घासायची, नाही तर पुष्कर आम्हाला एक हे आणून देतो, डिश वॉशर.
काय Dish washer?
Ankita आज एक गंमत
बोल काय?
काय?
आई काहीतरी घेऊन येते हा सारखी.
हा काय आणलंय?
जिथे
काय येते?
हे ठेवून द्यावं असं वाटतंय ना.
हा नोज पिन.
काय येते? अच्छा,
नोजपिन्स आहेत या. हे बघ
वाव, हे बघ.
या नथ म्हणजे हे आपलं अगदी ट्रॅडिशनल, पण तरी पण
आजी घाल. हे पण हे जबरदस्त आहे.
काहीतरी आणलेलं आहे आईने अंकितासाठी.
नोज पिन्स आणल्यात. एक 2 मिनिटं मी कणिक भिजवते आणि मी या ट्राय करून बघणार.
अच्छा,
मस्त आहे,
हे बघ, आपण नथ वगैरे प्रकार कसा असतो, असा मोठा असतो, म्हणजे तो हे तू ड्रेसवर वगैरे पण घालू शकतेस.
मोठा पण हे मस्त आहे. खडा बघ त्याचा. ट्राय करूया, थांब मी पटकन हे करते.
खूप सुंदर. ट्राय कर, ट्राय.
ह्या 4 आईने नोज पिन्स आणलेल्या आहेत. ह्या 2 बघू शकता तुम्ही छोट्या आहेत आणि ह्या ज्या आपल्या प्रॉपर नथ असतात त्या आहेत. मी आता जरा ट्राय करणार आहे. मला नथ, नोज पिन हा प्रकार इतका आवडतो ना, आणि आईला माहिती होतं, सो आईने त्या आई घेऊन आली आहे
काय ते सिंक?
नाकात. सी आई गा, ही बघ
क्या बात है, मस्त, सही दिसते.
गोड दिसते.
मोठीपेक्षा पण ही बघ किती छान दिसतेय.
मी तुला आणि म्हटलेलं पहिल्यांदा ट्राय केलीस तर तू हीच ट्राय कर, कारण तिथे घेताना मला आणि ह्याचं काय ना, आपण साडीवरच तिला असं नाही, तुम्ही ड्रेसवर वगैरे घातली तरी खूप छान दिसणार.
मस्त मस्त. ती दुसरी पण करायला लागेल. वेअर करायला पाहिजे असं नाहीये. मस्त दिसते. आता ही बघते हा, ही तर चाप आहे डायरेक्ट.
हो हो, तसंच आहे ते, सोपं आहे घालायला.
सोपं आहे पण बघ.
क्या बात
सी
मस्त,
है,
<laughs>
मस्तच एकदम.
अरे मस्त,
मस्त ना. आणि बघ ना छान छोट असं, म्हणजे नेहमी अगदी मोठी घालण्यापेक्षा ना मस्त आहे.
छोटस आहे असं. ते टिपिकल जी नथ असते ट्रेडिशनल ती ओके साडीवर वगैरे आपण अगदी घालता येते.
त्याच्यापेक्षा ही बही घालते आता.
हा हा
मला आवडतातच नथी पण.
क्या तसंच हा केला की
<laughs> छान गेटअप केला ना की छान दिसतं हे. ड्रेसपेक्षा ना ही साडीवरती जास्त छान दिसेल, नेसल्यावरती मस्त.
कांजीवरम वगैरे साडी नेसली की सुंदर दिसेल.
बॅक टू किचन परत.
ऑलमोस्ट माझा सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. पटापट मी आता इथे पोळ्या करून घेते आणि मग आम्ही जेवायला बसणार आहोत. भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. See you again, bye.